रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीच्या प्रवचन सुरूतून आता आज तिसरं प्रवचन आपण पाहत आहोत. त्याच्या आधी दोन प्रवचन झाले. पहिल्या अध्यायावर झालं, दुसऱ्या अध्यायाचं सांख्ययोगावर झालं. आता सांख्ययोगाची दोन तीन प्रवचन आहेत, पण आपण आता अध्याय सांगायच्या ऐवजी प्रवचन क्रमांक सांगू, म्हणजे लोकांचा गोंधळ होणार नाही. आज प्रवचन क्रमांक तीन आहे. परिकर्म फली आसन धरावी, परिकर्म फली आसन करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी, हे सत्क्रियाची आचरावी हेतू विण. आता हे कशाचं निरूपण आहे तुमच्या लक्षात आलाच नाही का? कर्मफळाच्या ठिकाणी आशा ठेवू नको आणि निषिद्ध कर्म करण्याची प्रवृत्ती होऊ देऊ नकोस. सदैव कोणताही हेतू न ठेवता चांगले कर्म करत राहा, असा त्याचा अर्थ आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. भगवद्गीतेच्या या सुप्रसिद्ध वचनाचं हे निरूपण ज्ञानेश्वर माऊलींनी केलेलं आहे. आता सांख्ययोगामध्ये भगवान श्रीकृष्णाने मनुष्य प्राण्याच्या वाटेला आलेले कर्म कसं आचरण करावं, ते कसं पार पाडावं याविषयी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. मनुष्य जन्माला आले की त्याचं कर्म चालू होतं. म्हणजे कर्म केल्या वाचून कोणी मनुष्य राहू शकत नाही, कोणताही प्राणी राहू शकत नाही. त्याला काहीतरी करावं लागतं. काहीतरी म्हणजे काम करा असेल तर जेवतो, खातो, चालतो, फिरतो, काहीतरी पाहतो, हे सगळी कर्मच आहेत. ही आपल्या वाटेला आलेली कर्म आहेत. तर ती कर्मसुद्धा आपण चांगल्या रीतीनेच पार पाडली पाहिजे असं भगवंताचा आग्रह आहे. कर्म करताना ही परमेश्वराची सेवा आहे हा मनामध्ये भाव असला की आपल्या हातून कर्म चांगलं होतं. एखादी बाई नवऱ्याशी वाद झाला तर स्वयंपाक कसं रागा रागा काहीतरी करते, तर तिला सांगितलं देवाचा प्रसाद आहे, नैवेद्याचा आहे, तो कर, तर ती कसं मन लावून करते, त्याच्यामध्ये काही बदाम काजू घालेल नाही का, त्याच्या मनापासून वाढेल, त्याला सजवेल ताटाला, मग देवाला नैवेद्य दाखवेल. आता हे असाच प्रकार तिने जर रोज केला तर तिच्या घरातलं वातावरण एकदम बदललेलं दिसेल. नवरा खुश होईल, तो चिडणारच नाही तिच्या.
मुलगा परीक्षा आल्यावर जसा अभ्यास करतो तसा त्यांनी जर रोजच अभ्यास केला तर त्याची प्रगतीच तुम्हाला कोणालाही त्याला रागवण्याचं कारणच उरणार नाही. मनुष्य वाटेला आला की तसं कर्म जे त्याला येतं ते प्रत्येक कर्म हे माणसाने निरपेक्ष भावनेने केलं पाहिजे. आता मूल जन्माला आलं, त्याला आंघोळ घालणं, त्याचे कपडे बदलणं, त्याला पावडर गंध लावणं, त्याची शिशू काढणं, त्याला दूध पाजणं, थोडंसं मोठं झालं की खाऊ घालणं, ही कर्म त्याची आई निरपेक्ष भावनेने करते. तिला वाटतं का मी मुलाला एवढं काही असं आंघोळ बिंघोळ घातली आता मुलांनी मला thank you म्हणावं? नाही ना, तिची अपेक्षाच नसते काही. उलट तिला त्याला नटवून आंघोळ घालून तिलाच आनंद होत असतो, नाही का? आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये पण मुलींच्याकडून अपेक्षा धरत नाही. मुलगी हे परक्याचं धन असं आपण नेहमी मानतो. पण तिला शिक्षण देताना, तिचे कपडे लत्ते करताना, तिचे लाड करताना आपण म्हणतो का ती मोठेपणी थोडीच आम्हाला विचारणार, ही तर जाणार आहे सासरी, असं आईवडिलांच्या मनात भाव येतो का? कधी येत नाही. निरपेक्ष भावना करतात ती आपली मुलगी जसा मुलगा, दोघांनाही शिकवायचं, दोघांनाही मोठं करायचं, पोरगी लग्न होऊन निघून जाते. आपण मुलाकडून अपेक्षा ठेवतो आणि मग त्याच्यामुळे त्यांनी अपेक्षा पूर्ण केलं नाही का आपल्याला दुःख होतं. माणसाचं मूळ पन्नास टक्के जे दुःख आहेत ना त्या मुलांकडच्या अपेक्षामुळं आहेत. की आम्ही मुलाला मोठं केलं, आम्ही त्याला नऊ महिने पोटात वाढवलं, मग तो आता उलट बोलतो, तो आम्हाला विचारत नाही, तो बायकोचंच ऐकतो. मुलीला जसा नवरा तिचा घेऊन गेला तसं मुलाला त्याची बायको घेऊन जाणार हे हल्ली आता गृहीत धर, पूर्वीचा काळ गेला. म्हणजे त्याचं दुःख होणार नाही. मुलगी समजा गावातच आहे सासरी, पण ती पंधरा पंधरा दिवस नाही आले तर वाईट वाटतं का तुम्हाला? नाही, माहिती आहे तिचा संसार येईल, महिन्यातून एक चक्कर मारते. मुलगा महिन्यातून एकदा आलं तर वाईट वाटतं का नाही? दर रविवारी यावं, चौकशी करावी. मुलीकडून पैशाची अपेक्षा करत नाही, मुलाकडून मात्र त्यांनी दर महिन्यात पैसे द्यावे अशी अपेक्षा करतो आणि मग त्यांनी नाही दिले की आपल्याला वाईट वाटायला लागतं. मग प्रत्येकाने स्वतःची तजवीज म्हातारपणाची स्वतः करावी. मुलांवर अवलंबून राहायची वेळ येणार नाही एवढे पैसे त्यांनी साठवलेच पाहिजेत. हल्लीचा काळ असा विचित्र आहे की पैशाशिवाय काहीही होत नाही. तुम्ही जर पैसे म्हातारपणासाठी शिल्लक ठेवले नाही तर तुमच्यासारखा मूर्ख माणूस तुम्हीच. सगळे पैसे जर मुलांवर उधळले आणि नंतर रडत बसला तो मला विचारत नाही, तर त्याला काही दोष द्यायचं कारण नाही. हा आपला मूर्खपणा आहे, आपलं वेडं प्रेम आहे असं आपण समजा. असू द्या, आपण प्रवचनाकडं वळत होतो. जेथे अपेक्षा ठेवली तिथे अपेक्षा भंग नक्की होतो.
पण अपेक्षा न ठेवणं हे सगळ्यात चांगलं. काय होतं की आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनेक वेळा परोपकाराची संधी येते. कोणाला नोकरी लावायची संधी येते, आपल्या हातामध्ये असतं, आपण एखादं सिलेक्शन करतो. कोणातरी स्थळ येतं, आपण मध्यस्थी करतो, लग्न जमून जातं. एखाद्याला घर घ्यायचं असतं, आपण जातो, त्याला चांगलं माहिती देतो, समजून देतो, वाटाघाटीत भाग घेऊन त्याला कमी पैशात घर घेऊन देतो. हे अनेक गोष्टी आपल्या हातून होत राहतात, नाही का? पण आपल्याला असं वाटतं की आता मी हे इतकं उपकार केले आणि जाणीव ठेवावी, नाही का? ज्ञानेश्वरी आपल्याला जसं पुढं अध्याय आपण शिकू तेव्हा पाहिजे की दान देताना सुद्धा अपेक्षा ठेवता कामा नये. दान अशा माणसाला द्यायचं की जो आपल्या परिचयाचा नाही, पुन्हा कधी भेटलं तर आपल्याला आठवलं सुद्धा नाही पाहिजे की मी याला दान धर्म केला होता. त्याला खरं दान म्हणायचं. आपण हे तर मित्रपरी आपल्या नातेवाईकांसाठी केलेले कष्ट आहेत, त्याच्यामध्ये उपकार त्यांनी ठेवावे, जाणीव ठेवावी आणि आपल्याला पुन्हा एकदा आभार मानावे, असं होतं. खूप हसण्यासारख्या गोष्टी आहेत. त्यात एखादी शेजारची बाई आली किंवा रव्याचे लाडू कसे करतात तो वहिनी मला शिकवा. वहिनी आपल्याला समजून सांगतात, रवा भाज, तूप घाल, साखर घाल, अमुक कर. ठीक आहे म्हणले वहिनी, मी आज करून पाहते. ही मा वहिनी वाट बघत बसते, आता हिने रव्याचे लाडू केले असेल नमुना म्हणून दोन मला देईल, नाही दिले तर ती तक्रार करते. पाहता मग एवढं तिला शिकून लाडू पण तिने नमुना ते एक लाडू काय मला दिला नाही. ही जी अपेक्षा ही माणसाला दुःख देते. म्हणून अपेक्षा न ठेवायचे हे सवय आपल्याला लावून घेणं भाग. केलं सोडून दिलं, नाही का? लोक हल्ली पैसे बुडवतात, वाईट वाटतं. एक तर पैसे देऊ नका, दिले तर ते येणार नाहीत असं गृहीत धरूनच वागायचं. येतील आनंद, नाही आला आनंद. आता दुसरं असं आहे की कर्माचं पाप किंवा फळ आपण जर अपेक्षा ठेवली तर ते कर्माचं फळ आपल्याला पापही मिळू शकतं किंवा पुण्य पण मिळू शकतं, पण आपल्याला समजत नाही नक्की काय झालेलं आहे. मी मागं उदाहरण दिलं होतं, खूप उपाशी माणसाला आपण अचानक पोटभर जीव घातलं तर त्याला मृत्यू ओढवतो. तुम्ही अन्नदान तर केलं पण पाप केलं का? तर हो, शंभर टक्के पाप केलं. तुम्हाला माहीतच नाही की त्याचं प पचनशक्ती बंद झालेली आहे, त्याला हळूहळू पेज देणं, पाणी देणं, असं आठ दिवस केल्यावर मग हळूच भात, वरण भात द्यायचा, नाही का? आजारी माणसाला काय करतो आपण, एकदम जेवायला देतो का? नाही देत. त्याला भाताची पेज देतात, मग हळूच नुसता वरण भात देतात, मग म्हणतात डॉक्टर पोळी नका खाऊ, चतकोर भाकरीच खा. हळूहळू त्याच्या पचनशक्तीला आज सोसेल एवढंच त्याला जेवायला त्याचं डॉक्टर सांगतात. पण आपल्याला माहीत नसताना आपण जर चुकून अन्नदान केलं तो माणूस खाऊन मेला तर तुम्हाला पापच लागतं. म्हणजे पापपुण्याची जी भावना आहे ती थोडीशी कठीण आहे. मागं एक मी उदाहरण सच एका प्रवचनात दिलं होतं की एक माणूस बेशुद्ध होऊन पडला कोणाचा, एका माणसाला दया आली की त्याचे पाय किती खराब झाले म्हणून त्याने त्याच्या पायाला तेल चोळलं. त्या तेलाच्या वासाने मुंग्या आल्या, त्याच्या पायाला चावायला लागला. आता या माणसाने पुण्य केलं का पाप केलं? नाही का? दुसरा माणूस आला, त्यांचे खरकट होतं ते पलीकडे त्याच्या माणसाच्या पलीकडे पडला होता, त्याच्या पलीकडे टाकलं. खरकटाच्या वासाने सगळ्या मुंग्या उतरल्या, त्या खरकटाच्या बाजूला निघून गेला. तो माणूस त्या त्रासातून मुक्त झाला. त्यांनी पाप केलं का पुण्य केलं? तेव्हा पाप पुण्याची व्याख्या म्हणून आपण जे कर्म करू ते परमेश्वरार्पण. चांगलं केलं भगवंता तूच फळ घे, वाईट केलं तरी त्याचं फळ. परमेश्वर काय करतो, तुम्ही कर्म तुमचं परमेश्वराला अर्पण केलं की तुम्हाला ते पाप पुण्याची जबाबदारी तुमची नाही, त्याचं सगळी भगवंताची जबाबदारी येते आणि मग आपल्याला त्याच्यापासून त्रास होत नाही. चांगल्या कर्माचं फळ चांगलं मिळतंच. पण कर्म करताना आपल्या हातून काही चूक झाली न कळत, नाही का, आणि त्या माणसाला त्रास झाला आपल्यामुळं, पण आपण जर ते कर्म परमेश्वराला अर्पण केलेलं असेल तर त्याचं जे काही फळ असेल ते भगवंताला अर्पण होतं, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा त्रास होत नाही. पण आपण जर अपेक्षा ठेवली नाही नाही मी इतकं चांगलं कर्म केलं तर मला याचं फळ मिळालं पाहिजे, तर कदाचित तुमच्या माथी पाप चढू शकतं आणि मग तुम्हाला त्याचा त्राससुद्धा होऊ शकतो. मग भगवान सांगतात की एखादं कर्म करायचं असेल तर माझ्यावर श्रद्धा ठेव. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. फळाची अपेक्षाच ठेवू नका, कर्म कर, मला अर्पण करून टाक. पण चांगलं कर्म केलं भगवंता हे तुझं अर्पण, नकळत पाप घडली भगवंता क्षमा कर, हे सर्व कर्म तुला अर्पण, काय चांगलं वाईट जे असेल तर तूच ठरव. भगवंत त्याच्यातला मतितार्थ काढतो. यांनी चांगल्या भावनेने केलं पण चूक झाली, यांनी चांगल्या भावनेने केलं पण त्याचा परिणाम वाईट झाला, त्याला माफ केलंच पाहिजे. लक्षात घ्या. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगता, तू योगयुक्त होऊनी फळाचा संग सांडुनी मग अर्जुना चित्त देवनी करी कर्मे. एक चित्त देऊन कर्म केलं पाहिजे. माझ्या वाटेला जे कर्म आलंय ही परमेश्वराची सेवा आहे असं समजून केलं की ते कर्म चांगलं होतं. आता एखादा झाडू आला आहे, त्यांनी बाबा आपण परमेश्वराचं मंदिर झाडतो असं समजून घर झाडलं, आपल्या ज्याचं काम करतो तिथं रस्ता झाडला, तर ती सेवा त्याची परमेश्वराचरणी रुजू होते. भगवंत असं सांगतच नाही की काम धंदा सोडून माझा जप करा. कर्मे इशू भजावा, कर्म करूनच परमेश्वराची सेवा करतायत. नुसतं जपमाळ केली आणि कडक उपवास केले म्हणजे देव कधी पावत नाही. चांगलं कर्म करत राहा, ते कृष्णाला अर्पण करत राहा, त्याच्यामध्ये देव तुम्हाला प्रसन्न झालेला दिसेल. <clears throat> अर्जुनाला पुढं सांगतात ते, परी आदरिले कर्मे दैवे जरी समाप्तीने पावे तरी विशेष तेथे तोषावे हेही नको. म्हणजे एखादं कर्म पूर्ण झालं आणि म्हणून त्यांनी आनंद मानायचं काही कारण नाही, कारण ते परमेश्वराची इच्छेने पूर्ण झालं. तसंच एखादं कर्म अर्धवट राहिलं म्हणून वाईट वाटायचं कारण नाही, ती सुद्धा परमेश्वराचीच इच्छा आहे असं सोडून समजून घे की परमेश्वराची कृपा जसं होईल झालं तसं. नाही, आपण मुलांना शिकवायचं आपलं कर्म केलं, मुलगा पुढं बिघडला हे भगवंत तूच ठरव काय कर, तुझ्या सांगण्याप्रमाणे मला जे शक्य होतं तेवढं मी मुलासाठी केलं, आता त्याचं नशीब आणि तो परमेश्वर पाहून घेईल, तुम्हाला दुःख होणार नाही. लक्षात घ्या, दुःख जे येतं ना ते अपेक्षेतून येतं. आपण जेव्हा भगवंताला शरण जाऊ प्रत्येक गोष्ट म्हणून जेवताना भगवंताच्या आवरण, परमेश्वरा तुझ्या कृपेने जेवण झालं, झोपताना म्हणा परमेश्वरा दिवस आज खूप चांगला गेला तुझ्यामुळं, असंच चालतं. सकाळी उठले देवा शांत झोप लागली तुझ्यामुळेच झोप लागली, तुझे उपकार. प्रत्येक कर्म करतो. म्हणून आपल्याकडं आंघोळ करताना सुद्धा नद्यांची नावं घ्यायची सवय आहे. जेवताना सुद्धा पत्रावळी टाकतो म्हणजे काय करतो, तिथं मुंग्या कोणी येऊ नये आणि एक घास बाजूला ठेवतो, मुंग्या किड्या मुंग्यांना खायला देतो. पूर्वी गाईला ताटवर, मला आठवतं आमच्या लहानपणी ताट झाले की पहिले एक माधुकरी मागणं येणाऱ्या लोकांना द्यायचे, मग अन्नदानात एक गाईचं ताट ठेवायचं, एक देवाचं नैवेद्य काढायचं आणि मग चौथं आपल्याला. म्हणजे अन्नदान हे आपल्या हातून रोज घडलंच पाहिजे, तर तुमच्या सर्व पापांचा नाश हा होतो. हल्ली कोणी अन्नदानच करत नाही, कोणी भिकारी दारात येत नाही, माधुकरी मागायला तर येतच नाही. पण तुम्हाला नाही जमत आहे तर निदान रोज आपले जे वॉचमन आहेत, झाडूवाले आहेत, भाड्यातले भांडेवाले आहेत, त्यांना शिधा दान करा. नाही का, रोज तुम्हाला जाऊन पोळी भाजी त्याला देणं जमत नाही, जेव्हा शक्य असेल तेव्हा ते का रॉबिनहूड आर्मीसारखी संस्था आहे, ते घरघरी गरिबांना घरोघरी जाऊन अन्न वाटतात, त्यांना द्या पैसे की बाबा हे घ्या तुम्ही आणि वाटा, नाही का. तर ज्या पद्धतीने तुम्हाला चांगलं कर्म करता येईल ते. आता भगवान श्रीकृष्ण पुढं काय सांगतात की ते पूर्ण करताना कुसंगती न धरावी, वाईट संगत धरू नको, त्याच्यामुळे तुझं चांगलं कर्म होणार नाही. तुम्ही एक लक्षात घ्या, चांगलं काम करायला लागले की माणूस कोणीतरी एक आडवा येतोच. तुम्ही आता ठरवा की मी रोज रविवारी जाऊन अन्नदान करणार, एक मित्र नक्की येणार, तिकडं कशाला करतो, इकडं करणार. ते लोक तर सगळे खाऊन वाचतात, ते दारूच पितात, अमुकच करतात. तुमच्या मनामध्ये किलमिश काढून तुम्हाला ते दान धर्मापासून तोडणार.
जसा जगात देव आहे तसा सैतानसुद्धा आहे. त्याच्यामुळं आपण अशा माणसाची संगतपासून लांब राहायचं. रोज मंदिरात जायला लागायचं नाही, काय मंदिरात जातं नाही का, आहेत ना आपल्याकडे लोक आहेत, काय मंदिरात सगळे पुजारी लुटतात. अरे मंदिरात ते हार बनवायला का पुजारी बसतो का? नाही, तिथं हारवाला बसतो, त्याचं पोट भरतं. कापूर उदबत्ती देणारा माणूस वेगळा असतो, हार फुलं देणारा वेगळा असतो, नारळ विकायला वेगळा माणूस बसतो, गाडी आलेल्या लोकांची पार्किंगला गाड्या लावायसाठी माणूस वेगळा असतो, लोक जाताना चहा नाश्ता करतात त्याच्यासाठी हॉटेल वेगळे असतात. हे सगळे पुजारी करतो का? नाही करत. एका मंदिरात हजारो लोकांचे पोट भरत असतं. पण तुम्हाला मंदिरामध्ये कशाला जातो पुजारी लुटता, काही टाकू नको असं शिकवणारे लोक, असे हे लोकांपासून आपण सावध राहायचं की आपल्याला ते चांगलं कर्म करू देत नाहीत. कोणते कर्म करायला तुम्ही लग्न ठरलं काय मध्ये पडतो, तू फालतू पोरगा आहे, तू फालतू पोरगी आहे, अरे तुला काय करायचं? त्या पोरासाठी स्थळ आलं, मी सुचवलं, त्यांचं लग्न जमलं, बिचाराचं कल्याण झालं, चांगलं झालं. पण तुम्हाला अशा सल्ला देणारे लोक शंभर टक्के भेटतील. भगवंत सांगतात ते अशा लोकांपासून सावध राहा. म्हणजे काय होईल की तुमचं चांगले कर्म करताना कोणतेही अडथळे तुमच्या याच्यामध्ये येणार नाहीत. आपल्याला प्रत्येक कर्म भगवंताची सेवा म्हणून करायची. आता भगवंताची आपण जसं सेवा ताट वाढायचं झालं तर छान ताट वाढतो, चांगला स्वयंपाक करतो, हार फुलं आणताना ताजेच आणतो, शिळ्या फुलाचा हार घालतो का? नाही. तसं प्रत्येक कर्म ही भगवंताची सेवा म्हणून करायचं झाले तर भगवत कृष्ण कृष्ण भगवान श्रीकृष्ण सांगतात, तया सर्वात्मक ईश्वरा सर्व स्वकर्म कुसुमांची विरा पूजा केली होय आपारा तोषा लाख. हा सर्वात्मक जो देव आहे त्याची पूजा करायची. कसले स्वकर्म, स्वतःच्या कर्माच्या फुलांची पूजा करायची. जे आपण जे कर्म करायचं ते अत्यंत चांगलंच केलं पाहिजे, म्हणजे ते भगवंताला अर्पण करण्याच्या लायकीचं होतं. म्हणून कोणतंही निंद काम करू नका. कष्टाचं असो, प्रतिष्ठेचं असो, मनापासून करा. मॅनेजर असो त्यांनी मनापासून करावं, शिपाई असो त्यांनी त्याचं काम मनापासून करावं. हीच भगवंताची सेवा आहे. म्हणजे आपल्याला परमेश्वराला पापपुण्यापासून आपण दूर राहतो, परमेश्वर चांगल्या कर्माचं फळ चांगलंच देतो. आज आपण इथं थांबूया. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा आग्रह, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.